हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बऱ्याच ताईंची मला कमेंट्स होती की ताई स्वामी सेवा काय करता किंवा कशी करावी आणि तुमचं देवघर खूप छान आहे तर कसं बनवून घेतलं. तर आज मी त्या ताईंसाठी हा व्हिडिओ खास करून बनवलेला आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर माझी ही रोजची नित्यपूजा असते. मी सर्व देव एका तामणामध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यांना रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर आंघोळ वगैरे घालत असते देवांना. तर आज मी हे सगळे देव काढून घेतले सर्वात प्रथम आणि आता त्यावर हे मी जे पाणी आहे तर हे पाणी एक मी पाच मिनटं त्यामध्ये देव सगळे ठेवते आणि नंतर मग असं हाताने पूर्ण चोळून हे सगळं देवांचं काळे डाग वगैरे निघून जातात आणि क्लीन होतात देवांचे टाक, मूर्त्या वगैरे काय असेल ते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे लिक्विड किंवा हे पाणी कसलं आहे, तर याच्यामध्ये बघा मी सायट्रिक ॲसिड दीड चमचा घेतला, एक चमचा मी खायचा सोडा घेतला आहे आणि एक चमचा मीठ घेतलं आहे आणि एक तांब्याभर पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यामध्ये ते चांगलं मिक्स केलं आहे आणि ते पाणी आता हे सगळे देवांचे टाक, मूर्त्या जे काय आहेत ते या भांड्यामध्ये मी ठेवल्यात आणि एक पाच मिनटं मी त्या पाण्यामध्ये देव ठेवले होते. आता हे देवांचे जे डाग वगैरे पडलेले असतात हे सगळे आपण असं एक आठ पंधरा दिवसातून क्लीन करायचे असतात. रोज देवांना आपण आंघोळ वगैरे घालतोच, परंतु हे आठ दिवसातून पंधरा दिवसातून आपण असे डीप क्लिनिंग देवांची पण आपण केले पाहिजे, स्वच्छ असे क्लीन टाक वगैरे ठेवले पाहिजेत. आता स्वामी सेवा म्हणाल तर बघा, पहिलं स्वामींचा घ अधिष्ठान आपल्या घरामध्ये करायचं आहे. स्वामींचा फोटो म्हणा किंवा मूर्ती म्हणा तर ते आपण असं त्याचं अधिष्ठान म्हणजे आपल्या घरामध्ये असावं. आणि स्वामी सेवा म्हटलं तर तीन अध्याय सारामृत पोथीचे आणि अकरा माळी जप ही रोजची नित्यसेवा असते स्वामींची. परंतु आता प्रत्येकाला सहज पॉसिबल होईल असं नाही आहे. तुम्ही तुमच्या इच्छेला येईन तशी तुम्ही स्वामी सेवा करू शकता. तर मी हे पहिले सगळं करत होती, परंतु जुळी मुलं पुन्हा सकाळची खूप कामांची गडबड असायची आणि मला पॉसिबल होत नव्हतं एवढं सगळं करायला. मग मी जसं जमेल तसं स्वामी सेवा करायची आणि अजूनही मी करते. जेव्हा वाटेल तेव्हा मी अकरा माळी जप करते, तीन अध्याय सारामृत पोथीचे किंवा अकरा गुरुवार करत असते मी. पुन्हा पंचमहायज्ञ मला जसे जमेल तसे मी रोजचे नित्य करत असते. तर आता तुम्ही म्हणत असाल पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर हे स्वामी सेवेत आहे. पंचमहायज्ञ म्हणजे घरी आलेले अतिथी किंवा कोणी लहान मुलं असेल तर चॉकलेट वगैरे चहा पाणी देऊनच पाठवायचं किंवा तुम्ही मुंग्यांना अशी भिंतीच्या कडेला साखर टाकायची आहे किंवा आता किंवा पक्षी वगैरे येत असतील गॅलरीत वगैरे तर पाणी त्यांना थोडंसं धान्य वगैरे तांदूळ वगैरे गहू असं टाकायचं. म्हणजे एखाद्याचा आत्मा शांत झाला ना की आपल्याला स्वामींचा आशीर्वाद भेटतो. तर आता असो, तर हे पंचमहायज्ञ करायचे असतात. आणि आता इथे मी ज्या बघा देवघर पूर्ण सगळं क्लीन करून घेतलं. तर ह्या ज्या स्टेप आहेत तर हे पायरीनुसार मी देवांची मांडणी करत असते. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पण पाहायला मिळेल. तर आता ह्या स्टेप आहेत बघा, ह्या मुव्हेबल स्टेप मी करून घेतलेल्या आहेत. जेव्हा कधी तुम्हाला बघा देवघर बनवायचं असेल किंवा फर्निचरमध्ये तुम्ही जेव्हा करून घ्याल त्यावेळेला अशा ह्या मुव्हेबल स्टेप ठेवा. म्हणजे आता बघा आपण दे म्हणजे दिवाळीचं धनत्रयोदशी किंवा लक्ष्मीपूजनची मांडणी करतो आणि मग आपलं आपल्याला सेपरेट असं पूजा मांडावी लागते किंवा आता मी घट वगैरे बसवते, मग ते सगळं एकत्र असं देवघरामध्ये सगळं व्यवस्थित सेट होतं आणि मग देवपूजाही व्यवस्थित करता येते. नाहीतर मग सगळीकडे वेगळी पूजा मांडावी लागते आणि अडचण पण होते आणि प्लस म्हणजे जागा पण अपुरी पडते असं होतं. तर असो, आता इथे मी बघा सर्वात प्रथम टाक ठेवलेले आहेत. हे जे माझ्याकडे टाक आहे तर ते टाक मी वरती ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर इथे जे मध्ये आहे ते स्वामींचं अधिष्ठान इथे मी केलेलं आहे. तसा फोटो पण आहे मोठा, पण इथे स्वामींची मूर्ती ठेवली मी. आणि त्यानंतर विठोबा रुक्माईची साईडला ठेवली आहे. सगळे देव असे मी लाईनीत व्यवस्थित मांडून घेतले. आता हे जे अन्नपूर्णा देवी आहे ती आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवी असावीच आणि नसेल तर तुम्ही पहिली ती छोटी असो किंवा मोठी ती मूर्ती तुम्ही आणली पाहिजे. असं वाटीमध्ये धान्य ठेवायचं, गहू तांदूळ तुम्ही काही ठेवू शकता आणि ते आपल्याला नंतर जेवणामध्ये त्याचा यूज करायचा आहे. म्हणजे तांदूळ असेल तर भात घालू शकता किंवा गहू असेल तर दळणामध्ये तुम्ही टाकू शकता. तर आता हे जे तांदूळ आहे तर हे मंगळवार किंवा शुक्रवारचे तुम्ही बदलायचे आहेत आणि ते तांदूळ आपल्याला पुन्हा जेवणामध्ये त्याचा वापर करायचा आहे. तर आता इथे मी अन्नपूर्णा देवीचे सुद्धा मी वाटीमध्ये स्थापना केलेली आहे आणि जे तांदूळ आहेत तर आता हे मी कलश स्थापना केली होती त्याच्या प्लेटमध्ये सुद्धा हे जे तांदूळ आहेत ते सुद्धा आपण भातासाठी किंवा जेवणामध्ये यूज करायचा. आता नव्याने मी दुसरे तांदूळ घेतले, त्यामध्ये आपल्याला एका प्लेटमध्ये वाटीभर तांदूळ घ्यायचे, अष्टदल कमळ काढून घ्यायचे आणि त्या कमळामध्ये आपल्याला कलश स्थापना करायची आहे महालक्ष्मीचा. तर आता हा हा कलश स्थापना तुमच्या देवघरामध्ये तो करायलाच हवा आणि तुम्ही ते करावा. तर मी आता नवरात्रीमध्ये कलश स्थापना केली होती आणि ती कलश स्थापना करून मग कायमचा तो नारळ असा तो कलशामध्येच ठेवायचा आहे देवघरामध्ये. तर तो कलश असा तुम्ही म्हणजे गुरुवार किंवा शुक्रवार किंवा पौर्णिमेला असं तुम्ही पाणी बदलायचं आणि तो स्वच्छ घासून त्यामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये सुपारी एक नाणं टाकायचं आणि असे पाच किंवा सात असे तुम्ही कुंकवाचे बोटं वगैरे लावायचे आहेत कलशाला आणि विड्याची पानं ठेवायची. नसेल तर असाही तुम्ही नारळ ठेवू शकता, त्याला हळदी कुंकू लाव वाहून फुलं वगैरे वाहून पूजा करू शकता.
असं नाही आहे की तुमच्याकडे फुलंच पाहिजे किंवा विड्याची पानंच रोज बदलायला पाहिजे, असं नाही आहे. परमेश्वर देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुमच्याकडे जसं आहे तसं तुम्ही करत जा, फक्त ते निर्मळ मनाने आणि तुम्ही किती मनापासून करतात हे देव बघत असतो, असं आहे. त्यामुळे जे काही कराल ते मनापासून करा. आता हे माझ्याकडे महालक्ष्मीचा फोटो आहे, हा मी खास करून बनवून घेतलेला आहे. बालाजी आहे आणि त्याच्यापुढे महालक्ष्मी आहे. तर असा हा मी फोटो बनवून घेतला आहे. तो माझा इथेच असतो आणि त्याच्यासमोर मी कलश स्थापना केलेली आहे. तर तो एका साईडला एका साईडला मी सेट केला. आणि हा जो कलश आहे ना तो उत्तर बाजूलाच आलेला पाहिजे, उत्तर दिशेला. आणि आपल्या जो राईट हँड आहे त्या राईट हँडच्या बाजूला ही कलश स्थापना असावी. आता इथे वसुबारसेची मूर्ती ही सुद्धा आपण बघतो, काही जण शो म्हणून बाहेर ठेवतात, परंतु नका ठेवू, ती देवघरामध्येच त्याची स्थापना करा. म्हणजे रोजची पूजा केली जाते, ती पण एक लक्ष्मीच आहे, त्यामुळे रोजची ती पूजा होते. हळदी कुंकू वाहून तिची पूजा करा. जर असं कासव असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणीच ठेवायचं आहे रोजचं, विदाऊट पाण्याचं कासव ठेवायचं नाही आहे. आता हे मी सगळं देवांना आंघोळ वगैरे घातली. आंघोळ घालून एखादा नॅपकिन किंवा एखादं वस्त्र तुम्ही देवांना पुसायला ठेवायचं आहे. ते पुसून घेतलं, त्यानंतर अष्टगंध टीका वगैरे लावून घेतला. देवींचे फोटो आहे, मूर्ती आहे, त्यांना हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. आता ही जी अन्नपूर्णा देवी आहे त्याच्या बाजूलाच महादेवाची पिंड ठेवायची आहे. महादेवाच्या पिंडीचं जे लिंग आहे ते उत्तर बाजूलाच आलं पाहिजे, कारण अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार असल्यामुळे ते महादेवाच्या पिंडीच्याच बाजूला अन्नपूर्णा देवी ठेवायची आहे. तर अशी ही देवांची मी मांडणी केली. सकाळ संध्याकाळ दिवा घरामध्ये असावा, धूप लावा तुम्ही. आणि हा जो छोटा मी लोटा आणलेला आहे तो स्वामींसाठी आणलेला आहे. बघा, असं पाणी ठेवायचं, वरती छान असं फुलपात्र आहे, छोटासा नाजूक आहे. तर असं हे कायम तुम्ही देवघरामध्ये ठेवायचं आहे पाण्याचा लोटा भरून, आणि तेच पाणी तीर्थ म्हणून सगळ्यांना घरातल्यांना द्यायचं आहे. तर स्वामींचा आशीर्वाद लाभतो. तर असं मनोभावे पूजा करायची, ही रोजची नित्यपूजा आहे माझी. आणि स्वामी सेवा म्हणाल तर मी जेव्हा वाटेल तेव्हा अकरी अकरा माळी जप करते किंवा मग रोजची एक माळ जप, संध्याकाळचं मी कालभैरवाष्टक बोलत असते. तर अशी स्वामी सेवा तुम्ही करा, निर्मळ मनाने करा. मनात नेहमी कुठलाही द्वेष राग ठेवू नका. आणि असं हे मुद्रा घालायची सर्वात शेवटी. तर ही मुद्रा घालायची म्हणजे जे काही आपल्याकडून चूक पाप घडलं असेल तर स्वामींना ते मनातल्या मनात बोलायचं आहे आणि प्रार्थना करायची. स्वामी सेवा सगळं माफ करून आपल्याला कायम आशीर्वाद देतात, आपल्या घरामध्ये सतत संरक्षण करतात आपल्या घराचं, आपल्या माणसांचं. तर असं ही स्वामी सेवा मी करत असते. आणि संध्याकाळचं सुद्धा तुळशीला दिवा लावा, रोजचा दिवा लावा. खरंच ते घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात, घरामध्ये सुखशांती लाभते आणि नेहमी पॉझिटिव्हच विचार केला जातो. तर असा आहे, निगेटिव्ह ही सगळी एनर्जी बाहेर जाते. स्वामींच्या ज्या घरामध्ये अधिष्ठान आहे त्यांना स्वामी काही कमी पडू देत नाही. आणि हा मला खरंच खूप अनुभव आलेला आहे.
आणि ज्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे तर तिथे दर पौर्णिमेला तुम्ही तळी भरा किंवा काही जण बघा सत्यनारायणसुद्धा छोटीशी पूजा घरातल्या घरात घालतात. त्या दा पुन्हा त्या घरात दारापुढे अशी रांगोळी, लक्ष्मीची पावलं असावी. तुम्ही हळदीचं लेपन गुरुवार किंवा शुक्रवारचं, मंगळवारचं करत जावा. जे जसं जमेल तसं, नाही जमलं तरी तुम्ही लक्ष्मीची पावलं उंबरठ्यावर ठेवली तरी चालेल. उंबरठा हा लाकडी सागाचाच असावा. तुळशीला रोज संध्याकाळी दिवा लावत जा. तर अशी ही नित्यपूजा मी करत असते. पूजा करताना चांगल्या भावनेनेच करा. मनात कोणता द्वेष, राग, चिडचिड करून पूजा करू नका. शांत निर्मळ मनाने करा. स्वामी खरंच तुम्हाला खूप स्वामींचा आशीर्वाद मिळेल. आणि आता मी माझा व्लॉग इथेच एंड करते. जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.